बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुजरातमध्ये नव्या 21 मंत्र्यांचा शपथविधी. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण. छत्तीसगडमध्ये 208 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण आणि H-1B विजासाठी 1 लाख रुपये शुल्क आकारण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सकडून न्यायालयात आव्हान. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. त्यात 21 नवीन मंत्र्यांनी शपथ घेतली. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आधीच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले प्रफुल्ल पानसेरिया यांना कॅबिनेट मंत्रिपदी बढती मिळाली. क्रिकेटपटू रवींद्र जडेजा यांची पत्नी रिवा बा यांनीही राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी गांधीनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda उपस्थित होते. या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मंत्रिमंडळानं काल राजीनामा दिला होता. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराबाबत चर्चा करण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज मुख्यमंत्री नितीश कुमार यांची भेट घेतली. काल शहा यांनी भाजपाचे वरिष्ठ नेते आणि निवडणूक समितीच्या सदस्यांबरोबर बैठक घेतली होती. मुख्यमंत्री पदावरच्या व्यक्तीबाबतचा निर्णय विधानसभा निवडणुकीनंतर निवडून आलेल्या आमदारांच्या बैठकीत घेतला जाईल, असं शहा यांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं लोकार्पण आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत झालं. या विमानानं यावेळी आकाशात उड्डाण केलं. ओझरमधल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या कारखान्यात हा कार्यक्रम झाला. त्यावेळी त्यांनी तेजस MK-1A या लढाऊ विमानाच्या उत्पादन साखळीचंही लोकार्पण केलं. भारताला संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला.
सरकार ने यह स्पष्ट रूप से समझ लिया था कि बिना आत्मनिर्भर हुए हम कभी भी वास्तविक रूप में सुरक्षित नहीं हो सकते हैं. हालांकि उस समय हमारे पास चैलेंजेस बहुत थे, इसमें कहीं दो मत नहीं है. हमारी सबसे बड़ी समस्या यह थी कि हमारा डिफेंस प्रिपेयर्डनेस बहुत लिमिटेड था और हम इंपॉर्टेंट मिलिट्री हार्डवेयर के लिए लगभग पूरी तरह इंपोर्ट्स पर निर्भर हुआ करते थे. हमारे डिफेंस प्रोडक्शन सिस्टम में प्राइवेट इंडस्ट्रियल सेक्टर की भी कोई खास भागीदारी नहीं थी. सब कुछ केवल पब्लिक सेक्टर PSUs तक सीमित था. यही कारण था कि क्रिटिकल इक्विपमेंट और कटिंग एज सिस्टम के लिए हमें बाहरी देशों की ओर नजर उठाकर देखना पड़ता था, जिससे न केवल कॉस्ट बढ़ती थी बल्कि स्ट्रेटेजिक वल्नरेबिलिटी भी पैदा होती थी.
नाशिकमध्ये तयार झालेल्या सुखोई 30 LCA आणि HTT 40 विमानांच्या उड्डाणांचं राजनाथ सिंह यांनी कौतुक केलं. हे उड्डाण देशाच्या स्वावलंबनाचं उड्डाण असल्याचं ते यावेळी म्हणाले. 2014 पूर्वी जवळपास 65 ते 70% संरक्षण सामग्री आयात केली जात होती. मात्र आता जवळपास 65% उत्पादनं देशात तयार होत असल्याचं त्यांनी सांगितलं. हवाई दलातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दर्जा, व्यावसायिकता, सुरक्षा आणि कार्यक्षमता यासाठी कायम वचनबद्ध राहावं. यातूनच देशाच्या हवाई रक्षणासाठी भारतीय हवाई दल प्रभावीरित्या कार्यरत राहू शकेल, असं हवाई दल प्रमुख AP Singh यांनी आज सांगितलं. नागपुरात हवाई दलाच्या देखरेख विभागात आयोजित कमांडरांच्या परिषदेत ते बोलत होते. तांत्रिक क्षमतांचा देशांतर्गत विकास करणं या विषयावर ही 2 दिवसीय परिषद होती. डिजिटल अटक या सायबर गुन्ह्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं गंभीर दखल घेत केंद्रीय अन्वेषण संस्थेकडून उत्तर मागितलं आहे. हरियाणातल्या अंबाला इथल्या एका ज्येष्ठ नागरिक महिलेच्या तक्रारीनंतर सर्वोच्च न्यायालयानं ही दखल घेतली आहे. छत्तीसगडमध्ये आज 208 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे जवळपास संपूर्ण अबुजमाड आता नक्षलवाद्यांच्या प्रभावातून मुक्त झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांमध्ये 110 महिला आणि 98 पुरुष आहेत. त्यांनी 19 AK-47 रायफली आणि 17 SLR रायफलींसह एकंदर 153 शस्त्र पोलिसांकडे जमा केली. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज अल्पशा आजारानं आकस्मिक निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. कर्डिले हे वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत राहुरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका येत्या 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतात सध्या 120 कोटी मोबाईलधारक, 97 कोटी इंटरनेट वापरकर्ते आणि 94 कोटींहून अधिक ब्रॉडबँडधारक असून भारत आता जगातला तिसऱ्या क्रमांकाचा डिजिटल देश झाला आहे, असं दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी म्हटलं आहे. दूरसंचार विभागाच्या कामगिरीबद्दल नवी दिल्लीत घेतलेल्या एका वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. जगभरातल्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी 46% व्यवहार एकट्या भारतात होतात, असं ते म्हणाले. येत्या वर्षात सरकार वेगवान स्पीड पोस्ट सेवेचा प्रारंभ करणार असून त्याद्वारे टपाल फक्त 24 तासात गंतव्यस्थानी पोहोचेल, असं त्यांनी सांगितलं. शबरीमाला देवस्थानातून सोन्याची थाळी चोरी प्रकरणाची एसआयटी चौकशी सुरू आहे. एसआयटीनं तपासादरम्यान आज एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्याला आज दुपारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. अमेरिकेत उच्च कुशल परदेशी कामगारांसाठी नवीन H-1B व्हिसावर $1 लाख शुल्क आकारण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकेच्या चेंबर ऑफ कॉमर्सनं न्यायालयात आव्हान दिलं आहे. या शुल्कामुळे H-1Bवर अवलंबून असलेल्या व्यवसायांना त्यांच्या कामगार खर्चात लक्षणीय वाढ करणं किंवा कौशल्य कमी असलेल्या कामगारांना कामावर ठेवणं यापैकी एकाची निवड करावी लागेल, असं चेंबर ऑफ कॉमर्सचं म्हणणं आहे. कॅलिफोर्निया इथल्या फेडरल न्यायालयात विविध संघटना आणि गटांकडून या निर्णयाला आव्हान दिलं जात आहे. भारताची धोरणात्मक थिंक टँक म्हणून नीती आयोग बजावत असलेल्या भूमिकेची श्रीलंकेच्या प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली आहे. नवी दिल्ली इथे नीती आयोगाला श्रीलंकेच्या प्रधानमंत्री हरिणी निरेखा अमरसूर्या यांनी काल भेट दिली. आयोगाचं कामकाज आणि प्रमाणाधारित धोरण निर्मिती समजून घेण्यात त्यांनी स्वारस्य दाखवलं. अमरसूर्या यांनी श्रीलंकेचा सुधारणांचा प्रवासही यावेळी उलगडून सांगितला. तसंच धोरण समन्वयासाठी नीती आयोगासारख्या संस्थांची गरज अधोरेखित केली. नीती आयोगाचे संचालक सुमन बेरी यांनी यावेळी PM गतिशक्ती, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यासारखी महत्त्वाची धोरणे भारताने राबवल्याचं सांगितलं.
आर्थिक सुधारणांच्या क्षेत्रात श्रीलंकेनं केलेल्या कामगिरीचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं कौतुक केलं आहे. मोठ्या आर्थिक संकटाचा सामना केल्यानंतर आता त्यातून बाहेर पडण्याच्या मार्गावर श्रीलंकेची सुरू असलेली वाटचाल ठाम असल्याचं नाणेनिधीनं म्हटलं आहे. गेल्या आर्थिक वर्षात श्रीलंकेचा आर्थिक वृद्धी दर 5% होता आणि चालू आर्थिक दर 4.2% राहण्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरातमध्ये नव्या 21 मंत्र्यांचा शपथविधी. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत लोकार्पण. छत्तीसगडमध्ये 208 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. H-1B विजासाठी 1 लाख डॉलर्स शुल्क आकारण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सकडून न्यायालयात आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.